नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे हे लोकसभा निवडणुकीच्या आधी म्हणा किंवा आता आगामी काळामध्ये जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या दृष्टीने तयारी करताना आपल्याला दिसून येतात. त्यावेळेलासुद्धा लोकसभा निवडणुकीच्या आधी आपण उमेदवार उभे करू, आपण कसा कशा पद्धतीने सरकारचे उमेदवार आहेत ते पाडू हे ते सांगत होते. अर्थात त्यावेळेला त्यांनी काही उमेदवार दिले नाहीत, पण विधानसभेसाठी मात्र त्यांनी ती तयारी दाखवलेली आहे. एकशे तेरा उमेदवार पाडू किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडू अशा पद्धतीची ते भाषा वापरतात आहेत. म्हणजे निवडणुकीत उतरण्याची तयारी केली आहे हे वारंवार ते सांगत असतात. पण आता खऱ्या अर्थाने त्यांनी निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय असं वाटायला लागले. आत्ताच त्यांनी एक दौरा आटोपून ते जालन्यामध्ये आले आणि आंतरवली सराटीमध्ये शेतकऱ्यांचंही नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी करण्यासाठी ते गेले. अर्थात शेतकऱ्यांचं नुकसान हे झालेलंच आहे. जी अतिवृष्टी झाली, अनेक ठिकाणी पूर आले, विशेषतः ज्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष अनेक वर्ष असायचं त्या ठिकाणी आता पूर आले, पाणी जे आहे त्याची त्याच्यामुळे अनेक जी शेती शेती होती त्यामध्ये पाणी शिरलं, मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं. आणि हे सगळं झाल्यानंतर अर्थातच त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रत्येक जो व्यक्ती आहे, सरकारमध्ये असेल, विरोधी पक्षात असेल, हा बांधावर जातोय, शेतकऱ्यांच्या भेटी घेतोय, त्यांचं काय नुकसान झालेलं आहे त्याची माहिती घेतोय. त्या पद्धतीने जरांगे यांनीसुद्धा एका शेतामध्ये जाऊन ही माहिती घेतली आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना फोन लावला, त्यांच्याशी संवाद साधला आणि तिथे नेमकं कसं नुकसान झालेलं आहे, कशी पिकं जी आहेत ती सगळी उन्मळून पडलेली आहेत, ही सगळी माहिती त्यांनी घेतली आणि ते करताना ते दिसले. आणि त्या बांधावरच त्यांनी मग शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते जर सोडवण्यात आले नाहीत, म्हणजे जी काही नुकसान भरपाई आहे ती जर वेळीच दिली गेली नाही तर सरकारच्या छाताडावर बसून आपण ही नुकसान भरपाई वसूल करू, अशा पद्धतीने त्यांनी एक इशारासुद्धा दिला. आणि ते करत असताना त्यांनी इतरसुद्धा प्रश्न मांडलेले आहेत महाराष्ट्रातले. मग त्याच्यामध्ये मग शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबर एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. आता एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू आहे, बंद आहे आणि त्यानिमित्त त्यांना त्यांचा जो पगाराचा प्रश्न आहे, वेतनाचा प्रश्न आहे, तर हा सगळा प्रश्न जो आहे त्यामुळे शेत एस टी कर्मचारी जे आहेत ते नाराज आहेत, त्यांनी बंद पुकारलेला आहे. त्याविषयी त्यांनी मागणी केली की तो प्रश्न सुटला पाहिजे, या सरकारने सोडवला पाहिजे. आणि त्याचबरोबर फडणवीसांना अर्थात त्यांनी टार्गेट केलं. पण अर्थात जसं कृषी मंत्री म्हणून धनंजय मुंडेंना फोन केला की शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यांची नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे. तसं एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून त्यांनी फडणवीसांना फोन केलेला कुठे दिसलेला नाही. पण फडणवीसांना लक्ष केलं की फडणवीसांचं सरकार एस टी कर्मचाऱ्यांचा अन्याय दूर करणार आहे की नाही. त्याचबरोबर त्यांनी अन्य प्रश्नसुद्धा उपस्थित केले, म्हणजे डॉक्टरांचा प्रश्न असेल, शिक्षकांचा प्रश्न असेल, मच्छीमारांचा प्रश्न असेल, बारा बलुतेदारांचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न त्यांनी त्याबद्दल चिंता व्यक्त केली, ते उपस्थित केले प्रश्न की हे सगळे प्रश्न एवढे आहेत आणि हे सरकार कधी सोडवणार आहे. आणि त्यावरनं दिसून आलं की मनोज जरांगे जे आहेत त्यांनी आता निवडणुकीचा रणशिंग फुंकलेला आहे बहुतेक. मी आत्तापर्यंत फक्त आपण उमेदवार उभे करू किंवा आपण उमेदवार पाडू इथपर्यंतच होतं, पण आता एक प्रकारे जसा विरोधी पक्ष नेता भूमिका घेत असतो की एका एका ठिकाणी अतिवृष्टी झाली किंवा एका ठिकाणी पाऊसच पडला नाही तर त्या ठिकाणी खास भेट दिली जाते विरोधी पक्ष नेत्याकडून आणि सगळी माहिती घेतली जाते, सरकारवर टीका केली जाते, सरकारपर्यंत ही माहिती पोचवली जाते. तसं काम आता जरांगेंनी सुरू केलेलं आहे बहुतेक. कारण विरोधी पक्ष नेते जे आहेत, Vijay Wadditiwar असतील किंवा Ambadas Danve असतील, हे मात्र असे कुठे बांधावर गेलेले शे शेतकऱ्यांना भेटलेले फारसे दिसलेले नाहीत, विशेषतः आत्ता तरी या परिस्थितीत दिसलेले नाहीत. Ambadas Danve आदित्य ठाकरेंबरोबर गेलेले दिसतात, पण ते स्वतंत्रपणे जाऊन त्यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली आहे, एस टी कर्मचाऱ्यांची भेट घेतली आहे, हे प्रश्न हिरिरीने मांडतायत, अधिवेशनात मांडताना ते दिसतात, पण प्रत्यक्ष मैदानात उतरलेचं हे दिसलेले नाहीत. पण जरांगेंनी मात्र ती भूमिका आता स्वीकारलेली असावी, कारण आता मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो तर सुरूच आहे, पण सध्या तो बाजूला पडलेला आहे बहुतेक. कारण एकोणतीस ऑगस्टला जरांगे यांनी जे एक वर्ष झालं या आंदोलनाला, मराठा आरक्षण आंदोलनाला, त्यानिमित्त जेव्हा सभा घेतली तेव्हा त्यावेळेला पुन्हा एकदा आपण उपोषण करण्याचं म्हटलं, पण लोकांनी त्याला विरोध केला की आता उपोषण नका करू, तुमची आम्हाला गरज आहे. आणि तेव्हा मग त्यांनी एकोणतीस सप्टेंबरला आपण या संदर्भात निर्णय घेऊ असं म्हटलेलं आहे. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत आता वेळ दिलेली आहे, म्हणजे आता पूर्ण हा महिना जो आहे तो हाताशी आहे. मग त्याचा कसा सदुपयोग करायचा, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा आता बाजूला ठेवता येईल, कारण तो एकोणतीस सप्टेंबरलाच आता त्याविषयीचा काय ते निर्णय निर्णय घ्यायचा आहे. तोपर्यंत सरकारने काही निर्णय घेतला नाही, आरक्षण दिलं नाही, तर मग आपल्याला तेव्हा पाहता येईल. पण तोपर्यंत काय करायचं, तर तोपर्यंत त्यांनी हे सगळे महाराष्ट्रातले प्रश्न जे आहेत ते हाती घेतलेले आहेत आणि ते ठिकठिकाणी जाऊन आता हे महाराष्ट्रातल्या प्रश्नांविषयी वाचा फोडणार आहेत, सरकारला जाब विचारणार आहेत, सरकारला इशारा देणार आहेत, हे दिसून येतं. आणि यावरनं हे स्पष्ट होतं की जरांगे आता फक्त मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते राहिलेले नाहीत, तर ते महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेतेसुद्धा जवळपास बनलेले आहेत आणि कदाचित ते येत्या काळामध्ये महाराष्ट्रातले एक प्रमुख नेते बनण्याची सुद्धा तयारी करत असतील. सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत आपण पाहिलं की जे एखाद्या आंदोलनाचे नेते असतात, कामगारांचे नेते असतात, ते कामगारांचेच प्रश्न सोडवतात.
तसं मराठा आरक्षण आंदोलनाचे अनेक नेते आहेत, अनेक लोक आहेत जे मराठा आरक्षणाबद्दल ज्यांना सहानुभूती आहे, पण ते त्या पलीकडे जाऊन बाकीच्या प्रश्नांमध्ये हात घालत नाहीत. कारण हाच प्रश्न एवढा मोठा आहे मराठा आरक्षणाचा, अनेक वर्ष भिजत घोंगडं त्याचं पडलेलं आहे, तो प्रश्नच सुटत नाहीये. तो सोडवण्यासाठी अनेकांचे प्रयत्न चालू आहेत. पण सध्या निवडणूक समोर आलेली आहे हे पाहताना जरांगेंनी मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा थोडा वेळ बाजूला ठेवला आहे आणि बाकीचे जे प्रश्न आहेत ते सोडवायला त्यांनी घेतलेले आहेत आणि त्यासाठी सरकारला इशारा देत आहेत, सरकारच्या छाताडावर बसून आपण हे प्रश्न सोडवू अशा पद्धतीचा इशारा त्यांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा एक प्रकारे निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय त्यांनी हे स्पष्टपणे दिसतंय आणि एक नेता जो आहे तो आता उदयाला येऊ लागलाय असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.